नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक मोठी अपडेट आहे. अंगणवाडीताईंना मिळणार संप काळातील मानधन, इतर मागण्यांसाठी लवकरच बैठक, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडीताईंना संप काळातील मानधन कशा पद्धतीने मिळणार आहे व इतर मागण्यांसाठी लवकरच बैठक कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्यासमोर या ठिकाणी ही बातमी, ही अपडेट आहे. पहा, सोलापूर दिनांक 25. कोरोना महामारीच्या 2 वर्षाच्या काळात थकीत सुट्ट्यांचे समायोजन करून संप काळातील न दिलेले 26 दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला जाईल, अशी ग्वाही महिला व बालकल्याण विभागाचे उपसचिव ठाकूर यांनी दिल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे निमंत्रक तथा अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिले. पहा पुढे, उपसचिव ठाकूर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कृती समितीच्या वतीने M A. Patil, Shubha Shame, Suvarna Talekar, Suryamani Gaikwad व छाया तिप्पट हे उपस्थित होते. बघा पुढे, अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात आशा सेविकांप्रमाणे वाढ करण्यासह अन्य मागण्यांसाठी आचारसंहिता संपल्यावर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या समवेत बैठक लावून तोडगा काढण्यात येईल. सदरील भत्त्यात वाढ देण्याबाबतची मागणी अगोदरच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊन कार्यवाही केली जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम हे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जास्तीचे काम करू नये. नागरी प्रकल्पात TA DA दिला पाहिजे, यासाठी आपल्या कृती समितीने पत्र द्यावे. 8 किलोमीटरपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस पदोन्नतीबाबत 10वी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. अशा मदतनीसांना डावललेले असल्यास अशी प्रकरणे कळवावीत. प्रोत्साहन भत्ता नियमानुसार दिला जाईल. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन, कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय या ठिकाणी घेतला जाईल, असेही ठाकूर यांनी सांगितलेलं आहे. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये देखील आपण हीच माहिती घेतलेली आहोत.
परंतु आजच्या घडीला देखील ही पेपरमध्ये आलेली बातमी खरी आहे का खोटी आहे ते तुम्हाला सांगण्यासाठीच आजचा हा खास व्हिडिओ आहे. बघा, एक रकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन व ग्रॅच्युइटी या लाभामध्ये समायोजित न करता स्वतंत्रपणे द्यावा ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली. जूनच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला आपल्या मंत्री तटकरे यांच्या समवेत बैठक होण्याची शक्यता असल्याचे देखील गायकवाड यांनी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने तब्बल 2 महिने संप काळामध्ये अंगणवाडी ताईंचं जे मानधन आहे ते मानधन कट करण्यात आलेलं होतं. जे संप काळातील मानधन आहे ते लवकरच या ठिकाणी सर्व अंगणवाडी ताईंना मिळणार आहे आणि इतर मागण्यांसाठी लगेचच म्हणजे जून आठवड्याच्या सुरुवातीला किंवा शेवटच्या आठवड्यात या ठिकाणी एकूणच हा बैठक या ठिकाणी संपन्न होणार आहे, अशी ही माहिती या ठिकाणी आपल्या गायकवाड यांनी या बैठकीची म्हणजे बैठक होण्याची शक्यता या ठिकाणी अशा पद्धतीने त्यांनी माहिती वर्तवलेला आहे. एकूणच लवकरच सकारात्मक परिणाम या ठिकाणी दिसत असल्याचे आपल्याला जाणून येत आहे. आणि अंगणवाडी ताईंना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगणवाडी ताईंना संप काळात जे कपात केलेलं मानधन होतं ते मानधन लवकरच या ठिकाणी मिळणार आहे व इतर काही अन्य जे प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांवरती देखील लवकरच बैठक या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा प्रकारे एकूणच अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची महत्त्वपूर्ण अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.